नमस्कार मित्रांनो, स्वामींचे उपाय आणि तोडगे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम. छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळद कुंकू घेऊन त्यामध्ये अल्पसं सोनं टाकावं. रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकाच्या साह्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी. नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कम मागावी. त्यामुळे आपल्या पैशाच्या अडचणीमध्ये दुरावा निर्माण होईल, आपल्याला पैसे मिळतील. वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालावी. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. व्यापाऱ्यांनी वापरायच्या पैशाचा पाऊच किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी. त्यामुळे पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्ज परतफेड करावी वा शुक्रवारी कर्ज फेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाहीत. या गोष्टी आपण लक्षात ठेवा. संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे असे व्यवहार करू नयेत. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्ताच्या नंतर मोठी खरेदी केल्यास, पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. बरीचशी लोक पूजा करताना आधी देवाला गंध लावतात आणि नंतर सरते शेवटी आपल्या कपाळावर सुबक स्वच्छ स्वरूपामध्ये गंध लावतात. पण शास्त्र असं सांगतंय, स्वामी असे सांगतात की आधी स्वतःला गंध लावावा आणि नंतरच पूजा करावी आणि नंतर देवाला गंध लावावा.
पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास व वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश हे नक्की आपल्याला मिळेल. या गोष्टी आपण लक्षामध्ये ठेवल्या पाहिजे. आपण ज्या वेळेला दान धर्म करतो, वृद्ध असलेले, अपंग असलेले भिकारी त्यांना संतुष्ट करतो, त्यावेळेला त्यांचा जो आशीर्वाद आहे तो भगवान परमात्म्याचाच आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद त्यांच्या रूपाने आपल्याला मिळत असतो. घरामध्ये मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण भासत राहते, म्हणून घरामध्ये कधीही मनी प्लांट लावायचा नाही. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणत्याही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, त्यामुळे धनलाभ होतो. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आलेला आहे या उपायामुळे त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य या उपायामुळे नांदलेलं आहे. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. नक्की स्वामी आपल्यावरती कृपा करतील. नक्की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्वांना शेअर करा. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी कधीही स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरामध्ये शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली लक्ष्मी, अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण म्हणजेच अवदसा, ती घरामधून काढता पाय घेते आणि निरंतर लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये नांदतं. म्हणून शंख रोज वाजवावा आपल्या घरामध्ये. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार फलदायी सांगितलेला आहे. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदया अथवा सूर्यास्ताच्या समयी झोपतो, तो साक्षात विष्णू जरी असला तरी त्याला लक्ष्मी सोडून निघून जाते. म्हणून आपण स्वच्छ राहिलं पाहिजे, दात स्वच्छ धुतले पाहिजेत.
सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी अजिबात झोपू नये, लवकर उठावं. या गोष्टी आपण कायम लक्षात ठेवाव्या. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर आणि तेजाची प्राप्ती होते. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी नाहीत. रुद्राक्षाचे पावित्र्य नेहमी राखा. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीर संबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळ जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळेला करावा आणि नंतरच रुद्राक्षाची माळ आपण धारण करावी. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा किंवा लसणाच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन त्यामुळे पैशाच्या कामातील अडथळे नष्ट होऊन आपले काम होते आणि आर्थिक लाभ होतो. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. ज्ञानेश्वरी आणि स्तोत्राची मंत्राची महाराणी सांगितलेली आहे. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी 12व्या अध्यायाच्या पहिल्या 16 ओव्या वाचाव्यात ज्ञानेश्वरीमधल्या, त्यामुळे चांगली झोप आपल्याला लागते. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे 11 पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद यामुळे नक्की बसेल. तर हे काही उपाय स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आम्ही आपल्यासमोर सांगितलेले आहेत. आपल्याला माहिती आवडलेली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.